पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक 4साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटेवाडी येथील श्रीमती शालनताई नामदेव बोराटे यांच्या घरी आलेलो आहे. त्यांच्यासोबत आहेत त्यांचे चिरंजीव किरण बोराटे. आईने का माळ घातली, कशासाठी घातली आणि माळ घातल्यानंतर काय त्यांच्या जीवनात बदल झाला, त्याचबरोबर त्यांनी आषाढी वारी पायी ही केली का, असे विविध प्रश्न आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ही Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. तुमचं माहेर कुठलं आहे?
वडूज.
काय वडिलांचं नाव तुमच्या?
वडिलांचं नाव ज्योतिराम मारुती बनसोडे, आईचं नाव इंदुमती ज्योतिराम बनसोडे.
तुम्ही किती भावंड?
आम्ही 5 जण भावंड.
काय नाव आहे त्यांचे?
मी सगळ्यात प्रथम मोठी. माझं शालिनी नामदेव शालिनी ज्योतिराम बोराटे तिकडचं नाव. भाऊ माझ्या पाठची 2 नंबरची बहीण मालन ज्योतिराम बनसोडे आणि 2 नंबरचा प्रकाश ज्योतिराम बनसोडे आणि 4 नंबर विजय ज्योतिराम बनसोडे आणि 5 नंबरची बहीण रंजना ज्योतिराम बनसोडे. असं 5 आम्ही भावंड.
बरं.
त्यापैकी एक माझा 3 नंबरचा भाऊ वारलेला आहे.
बरं, तुम लग्न किती वर्षापूर्वी झालं?
40 वर्ष झाले.
कारभारी काय करत होते?
ST driver होते.
बरं, एक सांगा की STमध्ये ड्रायव्हर होते, पण तुम्ही जी तुळशीची माळ गळ्यात घातलेली आहे त्याचं नक्की कारण काय आहे?
नक्की कारण जरा माझे मालक व्यसन त्यांना लागलेलं होतं, ते मला काही सहन होत नव्हतं. म्हणून आम्ही दोघांनी एक विचार करून त्यांना सांगून हे करून आम्ही दोघांनी एक विचारानं माळ घातली. माळ घातलेल्याला पण आता 40-45 वर्ष झाली.
बरं, एक सांगा, तुमच्या माहेरी कुणी माळ घातलेली होती का?
म्हणजे माझ्या आईवडिलांची माळ होती, पण आमच्या नंतर घातली त्यांनी.
बरं, तुम्ही पंढरीची वारी केलेली आहे का?
हो, कार्तिकी आषाढी वारी, आषाढी वारी मला करत होते. कार्तिक वारीला आम्ही सगळी जात होतो. मुलं त्यांची आमच्या बरोबर वारी करत होते.
मुलांनी माळ घातली का मग?
मुलांनी माळ घातली आमच्याबरोबर, त्यांनी मनानेच घातली, त्यांना काही सांगावं लागलं नाही.
किती मुलं आहेत ती तुम्हाला?
मला एकूण 3 मुलं, 3 सुना.
बरं, काय नाव आहे ते त्यांचे?
मोठा मुलगा संतोष नामदेव बोराटे, 2 नंबरचा किरण नामदेव बोराटे, 3 नंबर अमित नामदेव बोराटे.
आणि सुना?
सुनांचं नाव मोठीचं अंजली संतोष बोराटे, 2 नंबरची प्रियंका किरण बोराटे, 3 नंबरची निलिमा अमित बोराटे.
बरं, तिघही काय करतात आता?
तिघं पण सर्व्हिसला सरकारी नोकरीला आहेत. सुना पण तिन्ही पण नोकरीला आहेत. एक मोठी शिक्षक आहे, 2 नंबरची शिक्षक आहे, बारकी टाटा पेट्रोलला हे सिस्टर आहे.
बरं, एक सांगा की तुम्ही जी माळ गळ्यात घातलेली आहे ती माळ गळ्यात घातल्यानंतर तुम्हाला काय संसारातला बदल जाणवला का?
बदल जाणवला. माझे मालक व्यवस्थित जागेवर आले, सगळे व्यवस्थित आमचा संसार चालू झाला, परमार्थाची ओढ लागली. नंतर ते कीर्तनकार बनले, अभ्यास करू लागले, मला पण समाधान मिळालं, मुलांना वळण व्यवस्थित लागलं.
मुलांचं शिक्षण पुरं झालं, लग्न झाली, व्यवस्थित आपल्या आपल्या मार्गावर आता स्थायिक आहे, त्यामध्ये माझं समाधान आहे. मला आता बाकी काही काही इच्छा उरलेली नाही. पांडुरंगाच्या कृपेमुळे सर्व माझं व्यवस्थित रांक लागली, सगळं व्यवस्थित जागेवर राहिलं, सगळ्यांना संस्कार मिळाले, आता सर्व काही ठीक आहे.
तुम्हाला माळ घालण्याची प्रेरणा कशी मिळाली?
प्रेरणा मिळाली म्हणजे माझ्या जीवनात संकट येऊ लागले म्हणून माझी इच्छाच झाली माळ घालण्याची. आणि त्याच्यामुळे मग आम्ही दोघांनी बरोबर आळंदीला गेलो आणि तिथं आम्हाला गुरु भेटले, रस्त्यातच भेटले गुरु, माळ घालायसाठीच आम्ही गेलेलो. आणि मग आम्हाला तिथून माळ घातली गुरुने, तिथून मग सर्व व्यवस्थित आमचं मार्गाला लागलं, वारी चालू झाली, सगळ्यांना संस्कार चांगले लागले, सगळे व्यवस्थित चालू लागले. मग तिथून नंतर 10-15 वर्ष अशीच चांगली गेली. पण मला संकटामुळे माळ घालावं लागले आणि पांडुरंगानेच मला ती बुद्धी दिली, त्याच्यामुळे सर्व काही व्यवस्थित त्याच्या कृपेने झालेलं आहे.
जर तुम्ही माळच घातली नसती तर काय झालं असतं?
माळ घातली नसती तर माझं जीवनच इथपर्यंत पुरे पुरेसं झालं नसतं, माझं सर्व विस्कट झाला असता. मालकसुद्धा साथ देऊ शकले नसते आणि मी सुद्धा जगू शकले नसते, इतकं संकट होती मला.
म्हणजे पांडुरंगानं तुम्हाला
पांडुरंगाने मला इथपर्यंत तारले आणि इथून पुढं सुद्धा मी त्याच्यावर सोपवलं आहे.
किरण यांच्या आईने माळ का घातली आणि घातली नसती तर काय झालं असतं हेही आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. आता एक किरण सांगा, तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही आईने माळ घातल्यानंतर, वडिलांनी माळ घातल्यानंतर जो जीवनातला बदल बघितला आणि या बदलाचं कसं तुम्ही बघता, म्हणजे माळेकडे कसं बघता किंवा आध्यात्मिक क्षेत्राकडं, वारकरी संप्रदायाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
नक्कीच ज्यावेळेला मला समजायला लागलं त्यावेळेला खऱ्या अर्थानं आईने जे सांगितलं, वडील व्यसनी होते वगैरे, आम्ही ते पाहिलेलं नव्हतं. कारण ज्यावेळेला मला समजायला लागलं त्यावेळेला वडील माळकरी होते, कीर्तनकार होते आणि माण तालुक्यामध्ये त्यांची त्या काळामध्ये कीर्तन असायचे. आजकाल आपण बघतो भरपूर कीर्तनकार झाले, पण त्या काळामध्ये एक ST driver, एक सामान्य कुटुंबातलं एक किंवा व्यसनी असणारा माणूस वाल्याचा वाल्मिकी झाला असं आपण सहज म्हणून जातो, असं एक मूर्तिमंत उदाहरण आमच्या वडिलांच्या स्वरूपात होतं. आणि त्या काळामध्ये आळंदीची जी आज मंडळी आहेत, आळंदीची वारकरी संप्रदाय, ती बोराटोळमध्ये आणायचं आणि त्यांना निर्व्यसनी बनवायचं, त्यांना चांगला मार्ग दाखवायचं, हे काम त्यांनी आपल्या माध्यमातून केलं. आणि आम्हाला सुद्धा त्या माळ्याच्या माध्यमातून असेल एक चांगले संस्कार झाले, शिक्षणाची गोडी लागली. आमच्या वडिलांचं मनामध्ये नेहमीच असायचं, माझी मुलं चांगली शिकली पाहिजेत, कारण शिक्षणाशिवाय आपल्याला काही नाही. कारण माणदेश हा बघताय आपण, निसर्गाने नेहमीच अवकृपा केलेली हा तालुका आहे. आणि मग तुम्ही शिकलं पाहिजे, शिक्षणाप्रती त्यांची आवड होती, त्यांनी आम्हाला संस्कार दिले, संस्काराबरोबर चांगलं शिक्षण दिलं आणि लहानपणीच मला त्यांनी खरं तर आमच्या तिघांनाही माळा घातल्या. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज आमच्या जीवनाचं सार्थक झालेलं. आज आम्ही तिघंही सरकारी नोकर, आमच्या तिघांच्याही बायका आमच्या सरकारी नोकर आहेत. तर खऱ्या अर्थानं मी श्रेय माझ्या वडिलांना पहिलं देतो आणि त्यानंतर सर्व संत मंडळी.
सांगा की तुम्ही तिन्ही बंधू आहेत आणि तुमचे एक बंधू आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलेलं आहे. तब्बल त्यांनी 5 वेळाला यश मिळवलेलं आहे आणि हे यश वारकरी संप्रदायाच्या कुटुंबात आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर एक परीक्षा पास होणं अवघड आहे, पण 5 वेळाला परीक्षा पास होणं आणि त्यातून नोकरी मिळवणं, तर ह्या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
खरं आहे, ह्याला मोठा इतिहास आहे. कारण माझे वडील स्वतः शिक्षणाविषयी फार जागरूक होते. अध्यात्मामध्ये असताना शिक्षणाची जर त्याला जोड दिली तर तुमचं आयुष्य परिपूर्ण बनतं, हे नेहमी त्यांच्या बोलण्यात न्यायचं. माझ्या मुलांनी शिकावं आणि शिकून आपलं आयुष्य चांगलं करावं हे त्यांचं स्वप्न होतं. आणि योगायोगानं किंवा दुर्दैव म्हणा, आमचे वडील आम्हाला लवकर सोडून गेले. त्यानंतर अध्यात्मावरच चालताना आम्हाला पांडुरंगाचा आधार मिळाला, माऊलींचा आधार मिळाला, संत मंडळींचा आधार मिळाला. त्याचबरोबर विशेष या ठिकाणी उल्लेख करीन, आमचे नातेवाईक सर्वच, त्यामध्ये माझे दुर्दैवानं आमच्या मामांचं निधन झालं. मामाने मला खूप चांगली साथ दिली, कारण त्यांना माहीत होतं ही मुलं अभ्यासात हुशार आहेत. त्यांनी एक मॉरल सपोर्ट जो आपण म्हणतो तो आम्हाला दिला. आणि त्यानंतर शिक्षण चालू असताना अनेक संकट आली शिक्षण घेताना, परंतु शिक्षणाची मनामध्ये जिद्द होती. शिक्षण घ्यायचं, जर शिक्षण आपण घेतलं तरच आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकतो हे माहीत होतं. त्याच्याबरोबर संतांची साथ होती, अध्यात्माची ओढ होती. आणि हे करत असताना माझा छोटा भाऊ अमित 2005 साली आर्मीमध्ये भरती झाला. हे मला सांगायला या ठिकाणी आवडेल. मोठ्या भावाने आमच्या वडिलांची भूमिका पार पाडली. वडील वारल्यानंतर त्यांनी वडीलकीच्या भूमिकेनं त्यांनी आम्हाला सांभाळलं, मार्गदर्शन केलं. आणि छोट्या भावाला 2005 साली आर्मीमध्ये भरती केलं. आर्मीमध्ये पण डिप्लोमा पूर्ण झालेला होता. डिप्लोमामध्ये एव्हिएशनमध्ये तो आर्मी एव्हिएशनमध्ये जॉईन झाला आणि सलग 14 वर्षे भारत मातेची सेवा करून 2019 साली आर्मीतून तो रिटायर झाला. रिटायर झाल्यानंतर त्याच्या मनामध्ये एकच प्रश्न असायचा, अरे आपण हुशार आहोत, पण आपली हुशारी योग्य ठिकाणी जर आली, आपण माळकरी आहोत, अध्यात्म करतोय, परंतु स्पर्धा परीक्षेसारखा इतका सुंदर मार्ग आपल्याला, मग आपण का करू शकत नाही? खरं तर या वयाच्या टप्प्यावर अभ्यास करणं फार अवघड असतं, परंतु मनामध्ये जिद्द आणि जर तुमचं पेशन्स तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही जगात कुणालाही हरवू शकता, हे अमितनं मात्र सिद्ध केलं. आणि 2019 सालापासून सलग 22 सालापर्यंत 4 वर्ष तुम्हाला सांगायला मला या ठिकाणी आवडेल, 16-16 तास त्यांना अभ्यास केला. मी आणि आमचं कुटुंब साक्षीदार आहे त्याला. आणि त्या अभ्यासातून सलग महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 5 ते 6 पोस्ट त्यांनी काढल्या. आणि त्याच्यातीलच एक पोस्ट म्हणजे महाराष्ट्र पोलीस महासंचालक ऑफिस कुलाबा येथे आहे. त्या ठिकाणी तो दिवाळीच्या दरम्यान तिथं जॉईन झाला. आणि त्यानंतर 2022 सालची जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची मंत्रालयाची परीक्षा क्लर्क पदाची जी झालेली होती, त्यामध्ये गेल्या 4 दिवसापूर्वी त्या परीक्षेमध्ये त्याने घवघवीत यश मिळालं आणि मंत्रालयामध्ये पुन्हा त्याची निवड झालेली आहे कृषी विभागामध्ये, आणि थोड्या दिवसात तो त्यामध्ये जॉईन करतोय. हे श्रेय आमचं आहे ना, आमच्या कष्टाबरोबर, आमच्या आईवडिलांच्या प्रेमाबरोबर सर्व संत मंडळीला, पांडुरंगाला आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांना जातं, कारण त्यांच्याच आशीर्वादानं हे यश आज आम्ही संपादन करू शकलो आहे.
तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
मी एकच सांगू शकते की ह्या पांडुरंगाशिवाय आपल्याला जीवनात आधार फक्त पांडुरंगाचा आहे. पंढरपूरची वारी करा, पंढरपूरला जावा, त्याच्या चरणावर एकदा लीन झालं की तो सर्व काही करत असतो. आपल्याला चिंता करायची गरज नाही. मी जसं केलं, मला जशी त्याने साथ दिली तशी तुम्हाला सगळ्यांना साथ द्यावं हीच माझी पांडुरंगाला विनंती, माऊलीला विनंती आहे.
आईसाहेबांच्या सुनबाई प्रियांका किरण बोराटे याही आज आपल्या मुलाखतीदरम्यान उपस्थित आहेत. त्या प्राथमिक शिक्षक आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचं आजोळं पंढरपूर आहे. तर काय वाटतं तुम्हाला पंढरपूरविषयी?
खरं तर पंढरपूर ही आध्यात्मिक नगरी आहे. मी स्वतःला भाग्यवान समजते की माझा जन्म तिथं झाला. मला माझ्या आईकडून तिचं माहेर असल्यामुळं खूप चांगले संस्कार तिथं लाभले. जाण्या येण्यामुळं तिथले संस्कृती मला कळाली. त्यामध्ये एकादशी पाळणं, जप करणं इत्यादी आध्यात्मिक गोष्टीचं मला ज्ञान मिळालं आणि संस्कारही मिळाले.
आता एक सांगा की तुम्ही आता एकादशी म्हटला, एकादश धरल्यानंतर त्याचा फायदा काय होतो?
मनाची आध्यात्मिक ताकद वाढते. खरं तर एकादशी फक्त दाखवण्यासाठी किंवा देवानं सांगितले म्हणून धरायची नसते, तर एकादशी धरल्यामुळं आपलं जे आत्मिक ज्ञान आहे किंवा आध्यात्मिक आपली एकाग्रता आहे आणि देवाकडे एक ओढ आहे, त्यामुळं आपल्या मनाची ताकद वाढते. खरं तर हा माझा दृष्टिकोन आहे एकादशीकडे पाहण्याचा. आता तुम्ही मला विचारलं की एकादशी धरण्याचे फायदे काय आहेत, तर तुमच्या अनुषंगानं कदाचित हाही प्रश्न येईल की माळ घालण्याचे काय फायदे आहेत, वारी करण्याचे काय फायदे आहेत. खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजते की अशा कुटुंबाशी माझं भविष्य जोडलं गेलं. बाकीच्या कुटुंबात तुम्ही पाहता की स्त्रियांवर एक दुजाभावपणा वगैरे येतो, परंतु माझ्या कुटुंबामध्ये मी ह्याला क्रेडिट खरं तर माळेला किंवा आमच्या ह्या संस्कारांना देईन की सून म्हणून किंवा कोणत्याही गोष्टीत दुजापणा होत नाही. चांगले संस्कार मुलांना, सुनांवर प्रेम करणं म्हणा, मदत करणं, हे सर्व काही मला लक्षात येतं. खरं तर हे संस्कार आहेत जे आपल्याला वारकरी संप्रदायातून मिळतात की मुलगी ही कोणतीही सून ही खरं तर सून मानण्यापेक्षा ती मुलगी मानावी आणि याचं मला प्रत्यय वारंवार येतो, वेळोवेळी येतो. खरं तर मी त्यामुळं स्वतःला भाग्यवान समजते.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक 4साठी खरं तर आज आपल्याला आई अर्थात शालनताई नामदेव बोराटे, त्यांचे चिरंजीव किरण बोराटे आणि आईंच्या सुनबाई अर्थात किरण यांच्या पत्नी प्रियांका बोराटे यांनी Mandesh Bhushanशी बोलताना वारीचं महत्त्व, माळेचं महत्त्व, एकादशीचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि यातून काय मिळालं आहे हेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला आता पुन्हा एकदा जी आषाढी वारी सुरू होत आहे त्या वारीला आपण जाऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.